रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. हिंदू धर्मात असे मानले जाते की निसर्गाच्या प्रत्येक कणात देव वास करतो. झाडे आणि वनस्पती हे निसर्गाचाच एक भाग आहे. शतकानुशतके सनातन धर्मात झाडे वनस्पतींची पूजा करण्याची प्रथा सुरू आहे. वृक्ष आणि वनस्पतींची पूजा करून माणूस निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांची स्थिती अनुकूल राहण्यासाठी झाडे आणि वनस्पतीची पूजा केली जाते. हिंदू धर्मात काही झाडे आणि वनस्पती आहेत ज्यांना देववृक्ष मानले गेले आहे. या वृक्षांची पूजा केल्याने देवदेवतांची कृपा प्राप्त होते असे मानले जाते. चला तर मग त्या झाडांविषयी आपण आज जाणून घेऊया. तुळस आणि आवळा. प्रत्येक हिंदू घरात तुळशीचे रोप लावणे शुभ मानले जाते. तुळस ही भगवान विष्णूलाही खूप प्रिय आहे आणि ती माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. ज्या घरात दररोज सकाळी संध्याकाळी तुळशीला दिवा लावून जल अर्पण केले जाते तेथे भगवान विष्णूसह माता लक्ष्मीचीही कृपा राहते. याशिवाय आवळा आरोग्यासाठी फायदेशीर आहे. त्याचप्रमाणे एकादशी तिथीला आवळ्या वृक्षाची पूजा केल्यास भगवान विष्णूचा आशीर्वादही प्राप्त होतो. आवळा नवमीच्या दिवशी आवळा वृक्षाची पूजा करणे विशेष फलदायी ठरते. केळीचे झाड. हिंदू धर्मात केळीचे झाड अतिशय पवित्र मानले गेले आहे. हिंदू धर्मात केल्या जाणाऱ्या प्रत्येक पूजापाठात केळीच्या झाडाची पाने वापरणे शुभ मानले जाते. केळीचे झाड गुरुग्रह आणि भगवान विष्णू यांच्याशी संबंधित मानले गेले आहे. गुरुवारी केळीच्या मुळांमध्ये शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि पाण्यात चिमूटभर हळद मिसळून केळीच्या मुळाशी अर्पण करणे शुभ मानले जाते. असे केल्याने गुरुग्रह कुंडलीत बलवान बनेल आणि तुम्हाला भगवान विष्णूचा आशीर्वादही प्राप्त होईल. असे केल्याने घरात सुखसमृद्धी येते असे मानले जाते. एखाद्याच्या वैवाहिक जीवनात अडथळे असतील तर तेही लवकर दूर होतात. पिंपळाचे झाड. हिंदू धर्मात पिंपळाचे झाड पवित्र मानले गेले आहे. धार्मिक मान्यतेनुसार पिंपळाच्या झाडामध्ये तेहतीस कोटी देवता वास करतात. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णू वास करतात असेही मानले जाते. त्यामुळे पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने आरोग्याचे वरदान मिळते आणि व्यक्तीच्या जीवनातील अनेक प्रकारची संकटे दूर होतात असे मानले जाते. शमी वृक्ष. हिंदू धर्मात शमीच्या झाडाला खूप महत्त्व आहे. असे मानले जाते की शमीच्या झाडाची नियमित पूजा केल्यास शत्रूवर विजय प्राप्त होतो. हे झाड खूप शुभ आहे. भगवान रामानेही शमी वृक्षाची पूजा केली होती. हे झाड श्री गणेश आणि शनिदेवालाही खूप प्रिय आहे. याशिवाय शमीच्या झाडाची पानेही भगवान शंकराला अर्पण केली जातात. वटवृक्ष. वटवृक्षाला वड किंवा देववृक्ष असेही म्हणतात. वटवृक्षात भगवान भोलेनाथ वास करतात अशी पौराणिक मान्यता आहे. वटवृक्षाची पूजा केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होते. प्रत्येक महिन्यातील त्रयोदशी तिथीला वटवृक्षाची पूजा करणे शुभ मानले जाते.
वटवृक्षाखाली शिवलिंग ठेवून भगवान शंकराची पूजा केल्याने आशीर्वाद मिळतो. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरविण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.